नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नवी मुंबई महानगरपालिकेसंदर्भात एक नवीन अपडेट आलेले, याच्या ऑलरेडी एक्झाम डेट अनाऊन्स झालेले आहेत. एक्झाम जुलैमध्ये होणार आहे, परंतु याच्या ग्रुप टायमिंग त्यांनी आधी दिलेला होता, परंतु त्या ग्रुप टायमिंग मध्ये त्यांनी कोणत्या विषयाचे किती प्रश्न विचारतील हे दिलेलं नव्हतं आणि ग्रुप टायमिंग नेमका कसा असणार आहे त्याच्याविषयी पण त्यांनी सांगितलेलं नव्हतं. तर हेच जे आहे तर ती नवीन अपडेट जे आहे तर त्यांनी इथं दिलेली आहे. पुढे जाण्याआधी लिपिक टंक लेखकसाठी आपण ऑनलाईन टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आणि ज्या पद्धतीने ऍक्च्युअल एक्झाम असणार आहे त्याच पद्धतीने ही एकमेव टेस्ट सिरीज असणार आहे ज्याच्यामध्ये ग्रुप टायमिंग असणार आहे आणि ग्रुप टायमिंग पण ऍक्च्युअल एक्झाम मध्ये जसं असणार आहे त्याच पद्धतीने तुमची तयारी करून देणारी ही एकमेव टेस्ट सिरीज तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. म्हणून तुम्ही ही टेस्ट सिरीज नक्की एनरोल करू शकता. लिपिक टंक लेखक या पदासाठीची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर. आता लक्षात घ्या, बघा तुम्हाला जर आठवत असेल तर आपण हा व्हिडिओ कधी घेतलेला आहे बघा, 10 दिवसाआधी व्हिडिओ घेतलेला आहे. नवी मुंबई मनपा परीक्षा तारीख कसं असेल परीक्षा पॅटर्न. तर याच्यामध्ये तुम्ही बघा आपण एक अंदाज सांगितलेला होता की ग्रुप ए मध्ये 7 प्रश्न असतील, 6 6 6. तर आता मला सांगा अशाच पद्धतीने आज जी अपडेट आलेली आणि आज जी अपडेट आलेली आहे तर त्याच्यामध्ये आपण या साईडला बघूया. हा बघा क्लर्क टायपिस्टचा ग्रुप टायमिंग दिलेला आहे. तर ॲज it is same त्याच पद्धतीने आपण जसा अंदाज वर्तवलेला होता तर तो झालेला आहे. इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून आपण जी विश्वसनीय माहिती असते तर तीच देत असतो आणि ती विश्वसनीयता आज खरी देखील ठरलेली. 10 दिवसापूर्वीच आपण प्रिडिक्ट केलेलं होतं की अशा पद्धतीचा पॅटर्न येऊ शकतो, कारण की मागे तसा आलेला होता, त्यांनी दिलेलं नव्हतं. आपण तेव्हा पण रिक्वेस्ट केली होती की त्यांनी दिलं पाहिजे, मे बी तो व्हिडिओ त्यांनी बघितला असेल आणि त्याच्यानंतर हा संपूर्ण दिलेला. बघा क्लर्क टायपिस्ट याच्यासाठी कशा पद्धतीने असणारे लक्षात घ्या. मराठीचे 7 प्रश्न, इंग्रजीचे 6 प्रश्न, सामान्य ज्ञानचे 6 प्रश्न आणि तर्कचे 6 प्रश्न, असे 25 प्रश्न 30 मिनिटांसाठी तुम्हाला इथे वेळ दिला जाणार आहे. याच्यामध्ये कसं असणार आहे, पहिले ग्रुप ए समाप्त झाल्यावर ग्रुप बी मध्ये जाणार, मग ग्रुप बी मध्ये पुन्हा इंग्रजीचे 7 प्रश्न असतील, त्याच्यानंतर ग्रुप सी मध्ये जीके चे 7 प्रश्न असतील आणि शेवटच्या याच्यात रिझनिंगचे 7 प्रश्न असतील. लक्षात घ्या, शेवटचा जो ग्रुप आहे तुम्हाला थोडासा अवघड बघायला मिळणार आहे. आतापर्यंतच्या अनुभवानुसार ग्रुप ए सोपा असतो, ग्रुप बी थोडा अवघड होत चालतो, ग्रुप सी अवघड होत चालतो आणि ग्रुप डी जास्त अवघड असतो. ग्रुप डी मध्ये कधी कधी उमेदवारांना वेळ देखील पुरत नाही, ही स्थिती असते. या गोष्टीची तुम्ही लक्ष ठेवा. तर अशा पद्धतीने असणार आहे. आणि आपण जी टेस्ट सिरीज डेव्हलप केली लिपिकसाठी ती सेम डेव्हलप केलेली आहे की पहिल्या सेक्शन मध्ये मराठीचे 7 प्रश्न, इंग्रजीचे 6, सामान्य ज्ञानचे 6, तर्कक्षमतेचे 6. तर अशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. कळालं का तुम्हाला? नुसते तुम्ही टेस्ट सिरीज सॉल्व्ह करतायत, सरसकट 100 प्रश्न आहे आणि सरसकट 2 तास वेळ आहे, तर तो पॅटर्न तर खूप जुना झालेला आहे, तो पॅटर्न तर आता येतही नाही. अशा ग्रुप टायमिंगचा जो पॅटर्न आहे त्याची तयारी आपण एकमेव जी अकॅडमी आहे तर ती आपलं, कारण की काय त्याला त्या गोष्टीला खूप टेक्निकल टेक्निकल गोष्ट आहे. तर ती टेक्निकल गोष्ट आपण आपल्या टेस्ट सिरीज मध्ये जे आहे तर ती अवेलेबल करून दिलेली आहे की 30 मिनिटाचा टायमर संपेल मग पुढे जाणार, 30 मिनिटाचा टायमिंग संपेल मग पुढे जाणार, आणि याच्यामध्ये एवढेच प्रश्न. तर त्याच डिफिकल्टी लेवलला त्याच स्ट्रक्चराइज वेने जे आहे तर ते आपण ही टेस्ट सिरीज तयार केलेली. मे बी तुम्ही टेस्ट सिरीज सॉल्व्ह केली तर तुम्हाला ग्रुप एक फार सोपा वाटेल, तुम्हाला अरे ही काय टेस्ट सिरीज आहे का, पुन्हा बी मध्ये जाणार थोडंसं अवघड वाटायला लागेल, सी मध्ये जाणार थोडंसं अवघड आणि डी मध्ये जाणार तर मग तुम्हाला असली मजा जी आहे तर ते येणार आहे. ज्या पद्धतीने एक्झाम पॅटर्न असेल ना त्याच पद्धतीने आपण टेस्ट सिरीज पण डेव्हलप केलेले. तर हा एक बदल जो आहे तर तो ग्रुप सी च्या माध्यमातून झालेला आहे. त्याच्यानंतर आणखी इथं बघा एवढी सगळी जे पद आहेत यांनी लिस्ट दिलेली आहे, तर या पदासाठी जो आहे हा एक्झाम पॅटर्न असणार आहे. बघा मराठीचे 7-3 प्रश्न, इंग्रजीचे 2 प्रश्न, सामान्य ज्ञानचे 2 प्रश्न, तर्कचे 2 प्रश्न आणि तांत्रिक विषयाचे 15 प्रश्न, 25 प्रश्न 30 मिनिटांसाठी. Same as it is pattern जो आहे तर तो कॉपी होणार आहे. तर याच्यामध्ये वेगवेगळी पदं दिलेली आहेत बघा, ही सगळी वेगवेगळी पदं त्यांनी जी आहेत तर ती इथं दिलेली आहेत. ओके, तर हा संपूर्ण त्यांचा पॅटर्न होता, तुम्ही हे वरती रीड करू शकता. तर याच्यामध्ये काही नाही की एकदा झाल्यानंतर तुम्ही पुढच्या याच्यात जाणार तर मागच्या याच्यात जे आहे तर ते तुम्हाला येता येणार नाही. तर या सगळ्या गोष्टी इथं दिलेल्या आहेत. टेस्ट सिरीज जे आहे तर ते आपल्या ऍप्लिकेशनवर ऑलरेडी अवेलेबल आहे. परीक्षा देणार असाल तर आजच टेस्ट सिरीजला एनरोल करा आणि या ज्या 10 टेस्ट आहेत ज्या ऍज it is बघा ग्रुप ABCD पॅटर्नने डिझाईन केलेले आहे तर त्या सगळ्या तुम्ही नक्की सॉल्व्ह केल्या पाहिजे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.